फिक्स काही ॲक्सेसिबिलिटी टॉपिक्सबद्दल आपण बोलतोय, ते हॉट टॉपिक्स आहेत, पण त्याचबरोबर इन्क्लुझिव्ह फर्टिलिटी एरिया हा जो फ्युचर आहे, अ, ती केअर जी आहे यातून मिळते ती महिलांना, त्याचबरोबर अ, पुरुषांना सुद्धा, त्यावेळी जेव्हा हे सगळं सुरू असतं, त्यांना बेबी करायचं आहे, मेंटली किती चॅलेंजेस येतात ते तुम्ही आम्हाला सांगितलं, पण कधी कधी जर काही त्यांना एक्स्ट्रा केअर द्यायची आहे किंवा काही सेशन घ्यायचे, तसं सुद्धा काही होतं?
हो, अगदी. सायकोलॉजिकली आम्ही ऑफिशियल सायकोलॉजिस्ट अपॉइंटेड असतात.
ओके.
रादर आता नवीन जो ऍक्ट आला आहे ए आर टी ऍक्ट, त्याच्यामध्ये तुमचा ए आर टी रजिस्ट्रेशनलाच सायकोलॉजिस्ट एक अपॉइंटेड लागतो. त्याचे डॉक्युमेंट्स द्यायला लागतात, त्याला ऑफिशियली तुम्हाला अपॉइंट करायला लागतं आणि त्या माणसाला सर्व्हिसेस पण घ्यायला लागतात.
लागतोच. ओके.
सी, It's a mentally खूप डिमांडिंग, चॅलेंजिंग कंडिशन आहे ही.
हं.
म्हणजे तुम्हाला मेंटली इन्व्हॉल्वमेंट खूप एक्स्ट्रीम लेवलची असते, कारण तुमचं सगळं पणाला लागलेलं असतं.
खरंय.
सगळं म्हणजे तुमचं लाईफ सक्सेसफुल होणार आहे का फेल होणार आहे हे पणाला लागलेलं असतं.
हं. खरंय.
सो मग आता अशा ह्याच्यामध्ये डिप्रेशन येणं, कारण ते फिअर ऑफ फेल्युअर आहे ना तिथे, परफॉर्मन्स एन्झायटी आहे.
खरंय.
तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे <laughs> म्हणजे किती कुठल्या लेवलवर जाऊ शकतं ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी I V एफसाठी सिमेन द्यायचं असतं ना, म्हणजे ते एक पिकअप होम पिकअप झालं आमचं, एक एक रिट्राईव्ह केले की त्या दिवशी सिमेन फ्रेश कलेक्ट करतो आम्ही, स्पर्म सेपरेट करून हे icsi करतो आम्ही.
हं.
त्या दिवशी more than fifty percent people can not give their semen.
का?
ताण, performance anxiety.
Performance. Okay.
You go in that situation, then you will realize.
नाही, नाही, नाही. <laughs> मला नाही जायचं, but but let me tell you sir, त्याच दिवशी होतं हे आणि अ,
<laughs> सी, आता आम्ही त्याच्यासाठी तोडगा काढलाय की आम्ही आधी सिमेन फ्रीज करून ठेवतो.
हं. Okay, okay.
Semen पण फ्रीज करता येतं, गॅमेट्स पण फ्रीज करता येतं, आणि बॅकअपला की आहे तुमचं सिमेन फ्रोझन, देता आलं तर द्या फ्रेश.
हं. ओके, ओके. हं.
पण हे आम्ही पाहतो more than fifty percent people, because there are so many things त्याच्या त्या एका ह्याच्यावरती डिपेंडंट असतात.
हं.
iui च्या ज्या दिवशी ओव्हम ओव्हम म्हणजे आम्ही नॅचरल रिलेशन्स ठेवायला सांगतो, टाइमली इंटरकोर्स म्हणतो आम्ही, आज ओव्ह्युलेशन झालंय, आज रिलेशन ठेवा संध्याकाळी, संध्याकाळी erection failure, ejaculation failure
हं. हं. Okay.
because of performance anxiety. So mentally हा आज आता ह्या ऍक्टवरती सगळं डिपेंड आहे.
कारणात सांगितलंय. बरोबर.
आणि जर ते नाही राहिली प्रेग्नन्सी, आणि बघ मला नाही जमलं तर बायको काय विचार करेल, ह्या सगळ्याचा ब्लेम माझ्या माथी येईल, समाज काय म्हणेल, घरचे लोक काय म्हणतील.
हं. मग समाज काय म्हणेल? बरोबर.
आणि that act you have to involve get involved into that act. म्हणजे एखाद्या भाषण करायला उभा राहिलेला जो मुलगा आहे त्याने त्या भाषणातल्या कंटेंटवरती लक्ष द्यायला पाहिजे ना.
राइट. हं.
तो जर हा विचार करायला लागला की मला हसतील का आणि मला आठवेल का तिथे, आणि नाही आठवलं तर मग माझा नंबर येईल का, नाही आला तर मग लोक काय म्हणतील, हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, is going to forget the words.
इतके सगळे बघतायत. Right. बापरे!
डॉक्टरांसाठी कठीण आहे त्याचबरोबर.
हो, हे कठीण आहे अगदी ट्रीट करणं. म्हणजे सोपं पण आहे तसं.
हं, हं.
परफॉर्मन्स अँक्झायटी सोपं आहे ट्रीट करणं.
मग त्याला ओव्हरकम करायसाठी मग काय?
<laughs> एन्झायटी कुठून येते? सी, एन्झायटीचं मी मगाशी मिनिंग सांगितलं.
Over thinking.
अति चिंतन झालं की त्याला चिंता म्हणतात.
हं.
आणि चिंतन कशाचं असतं? काहीतरी समस्या समोर आली, तिचं कारण शोधा, उपाय शोधा चालू असतं. समस्या काय असते? It's a fear of failure. काहीतरी तुम्ही फेल होणार आहात कशात तरी मिळवण्यात किंवा आहे ते गमव गमव गमवणार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ते तुम्हाला नको असतं, ती समस्या वाटते तुम्हाला.
भीती.
So it's a fear of failure and performance anxiety. Fear of failure कुठून येते? डिझायर ऑफ सक्सेसमधून येते ना. जितकी मोठी डिझायर ऑफ सक्सेस तेवढी मोठी फिअर ऑफ फेल्युअर, तेवढी मोठी परफॉर्मन्स एन्झायटी असणार. आणि मग आता डिझायर ऑफ सक्सेस कुठून येते तिथे काम करायला लागतं. तुम्हाला काय काय हवं असतं माणसाला आयुष्यात? See, we are just gathering. हे खूप इंटरेस्टिंग आहे, मी अजून कधी बोललो नव्हतो कोणाला, मी तुम्हाला सांगतो. दोन प्रकारचे फंक्शन्स आपण करत असतो ह्युमन्स, फक्त ह्युमन्स, बाकी प्राणी एकच प्रकारचं फंक्शन करतात. त्यांच्या सगळ्या इतर प्राण्यांची जो ब्रेन आहे तो प्रिमेटिव्ह आहे अजून, अनेक हजारो वर्षांपासून तसाच आहे तो. प्रिमेटिव्ह ब्रेनला लिंबिक सिस्टीम म्हणतो आम्ही. आणि तिचं काम काय आहे की शरीराचं पालन पोषण रक्षण आणि प्रजनन करणं. शरीराचं पालन पोषण रक्षण केलं की तो जीव जीव जो आहे त्याचं आयुष्य पूर्ण करेल, आणि प्रजनन केलं की मरायच्या आधी त्याच्यासारखा एक जीव निर्माण करेल, म्हणजे त्या प्रजातीचं संवर्धन होईल. सो प्रकृती आहे तिचं जे सृजन आहोत आपण, आणि हे सृजन ती सस्टेन करायचा प्रयत्न करते त्याच जीवाच्या माध्यमातून, आणि त्यासाठी त्याला रिवॉर्ड्स देते प्लेजरचे. सी, अन्नाला चव आहे, जिभेला टेस्ट बड आहेत, म्हणून आपण शोधतो अन्न.
तेच खायचं, तेच पाहिजे.
हा, पण ते जर नसतं तर कुपोषणाने मेले असते. खाल्लं कोणी, शोधाशोध कोण करत बसलं असतं? किंवा अपोजिट सेक्सच्या बाबतीत अट्रॅक्शन आहे, starting from attraction to the opposite sex, ते तुमचे मुलांची मुलं सुद्धा तुम्हाला आनंद देतात, म्हणून तुम्ही ह्या सगळ्या भानगडीत पडताय की लग्न करा, मुलं होऊ द्या, ते सांभाळा, रात्र रात्रभर त्यांच्यासाठी जागा, आजारी पडले तर त्यांच्या लाख लाख रुपये फिया भरा शाळेच्या. म्हणजे माझ्या <laughs> माझ्या मुलाची लोअर के जीची फी जी होती ती माझ्या अख्ख्या एम बी बी एस पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंतच्या ऍडमिशनमध्ये मी जेवढे पैसे भरले नव्हते तेवढी होती.
<laughs>
सो <laughs> थिंक अबाउट it.
सर, लग्न करायचं की नाही? बापरे!
<laughs> तो लाडू खायला लागणार आहे पण हा तो खा खाऊन पस्तावा किंवा न खाता पस्तावा, खाऊन पस्तावा आहे, त्याला काय पर्याय नाही.
हां. हं.
आणि तुम्ही नाही खाऊ खाल्ला तर दोन्ही घरच्या फॅमिलीत भरवतील तुम्हाला ते.
हं. ते आपल्या हातात नाहीये.
सो.
ठीक.